श्री स्वामी समर्थ. होळी आपल्या बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला खूप महत्त्व आहे आणि होळी येण्यापूर्वी काही वस्तू आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे. मी ज्या तुम्हाला वस्तू या ज्या काही गोष्टी सांगते आहे त्यातली एकतरी वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये सापडेल. आणि या वस्तू का बाहेर काढायच्या आहे, या वस्तू जर आपल्या घरामध्ये वर्षानुवर्ष असतील तर त्यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये साचते आणि मग त्याचा परिणाम आपल्या घरातल्यांवर होतो. आपण जे म्हणतो ना की माझ्यावरच हे दुःख का येतं, माझ्यावर हे संकट का येतं, माझ्याच घराच्या बाबतीत असे वाईट गोष्टी का घडतात, तर आपल्या घरामध्ये जेव्हा नकारात्मकता जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असते तर तेव्हा आपल्या घरामध्ये काहीही चांगलं होत नाही. अगदी रोजच्या रोज काहीतरी छोटे मोठे भांडणं हे चाललेलेच असतात. तर त्यामुळे बघा, चोवीस मार्च रविवारी आलेली आहे होळी. त्या दिवशी होळी आहे, त्यामुळे आपण सर्वांनी मिळून हा सण साजरा करायचा आहे. आणि होळी येण्याच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या तुमच्या घरात असतील तर न विसरता त्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहे. आता ही सगळी माहिती मी देते, अगदी नीट ऐका. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण जो असतो ना, अमावस्या घ्या, पौर्णिमा घ्या, चतुर्थी घ्या, या प्रत्येक सणाचा आपलं आपलं असं काहीतरी महत्त्व असतं. आणि आपण का साजरे करतो प्रत्येक सण, आपण का साजरा करतो, कारण ते सण साजरं केल्यामुळे त्या दिवशी ज्या ज्या गोष्टींना महत्त्व असतं त्या गोष्टी जर आपण केल्या तर त्या सणाचा, त्या दिवसाचा आपल्याला लाभ मिळत असतो आणि मग आपल्या जीवनामध्ये चांगल्या आनंदाच्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला मदत होत असते. आणि प्रत्येक छोट्या मोठ्या सणाला आपलं घर हे स्वच्छ असलंच पाहिजे. बघा, आपण एकीकडे खूप पूजा अर्चा करतोय, प्रत्येक सण अगदी म्हणजे व्यवस्थित खाणं पिणं गोडधोड सगळं करतोय आणि एका साईडला आपल्या घरामध्ये अगदी अस्वच्छता आहे, घाणेरडापणा आहे, तर तुम्ही केलेल्या सेवेचा, उपायाचा काही फरक होणार नाही. तुम्ही खूप सुंदर मोठी पूजा मांडा, पण तुमच्या घरामध्ये अस्वच्छता असेल तर त्या पूजेचा काही तुम्हाला लाभ लाभ होणार नाही. कारण कोणत्याही शुभ दिवशी, सणांच्या दिवशी देवी देवतांचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो आणि देवी देवतांनी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी, आपल्या घरामध्ये त्यांनी येण्यासाठी, आगमन करण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. घराची साफसफ साफसफाई जी आहे ती केली पाहिजे. कारण जिथे अस्वच्छपणा असतो तिथे कोणतेही देवी देवता जे आहे ते प्रसन्न होत नाही. तिथे फक्त अलक्ष्मीचा वास असतो. त्या घरावर नेहमी संकट, पैशाच्या अडचण अडचणी ज्या आहेत त्या येत असतात. म्हणून होळी येण्याच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते आहे, त्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या नक्कीच बाहेर काढा, की जेणेकरून देवी देवी देवता तुमच्या घरावर प्रसन्न होतील. घरातून मग दारिद्र्य, इडापिडा, घाणेरडापणा हे निघून जातील, गरिबी निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सगळ्या प्रकारचं सुख तुम्हाला मिळेल. आता सगळ्यात पहिले कुठली वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, आता या ज्या वस्तू आहे, मी असं म्हणत नाही अगदी सगळंच काढून तुम्ही फेकून द्या, पण तुम्ही ऑब्झर्व करा. सगळ्यात पहिले म्हणजे तुटके फुटकं जे सामान आहे, ज्याला आपण भंगार म्हणतो. आपण काय करतो, हे वापरत नाही ते टाक तिकडे, ते वापरत नाही ते टाक इथे, आणि ते वस्तू वर्षानुवर्ष आपण वापरत नाही, त्याला हात लावत नाही, आपण नवीन घेत जातो, पण त्या जुन्या वस्तू आपण फेकत नाही. बघा, तुटलेले डबे किंवा डब्यांचे तुटलेले झाकण, प्लास्टिकच्या गोष्टी खूप आपण जमा करून ठेवतो. प्लास्टिकचे डबे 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 असं सगळं जमा करून ठेवतो, जे आपण वापरत सुद्धा नाही, ते कुठेतरी वरती आपण वरच्या कपाटामध्ये वरती कुठेतरी ठेवून देतो. तर ते पहिले असतील तर ते तुम्ही वापरत नसेल तर पहिले ते काढून टाका.
बघा, प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहे ना त्या शरीरासाठी सुद्धा हानिकारक असतात, तर त्यामुळे ते पण त्या पण दृष्टीने तुम्ही थोडा विचार करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घराला जाळा जळमट आलेलं असेल, खिडक्यांना धूळ धाळ लागलेली असेल तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही स्वच्छ करा. तुम्ही ना हे बघा, मी दरवेळेस सांगत असते की सॉरी पंधरा दिवसांनी पौर्णिमा येते, पंधरा दिवसांनी अमावास्या येते. प्रत्येक अमावास्या पौर्णिमेला घरामध्ये एक तुम्ही झाडू मारला ना, तुम्हाला दिवाळीच्या वेळेस साफ करायला अजिबात जीवावर जाणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. अमावास्या असेल, पौर्णिमा असेल, मी खिडक्यांना बघा, आपण किती पण रोज स्वच्छ केले ना तरी थोडीफार धूळ ही घरामध्ये येतच असते. तुम्ही अगदी पॅक करून ठेवा घर, काहीही करा, पण धूळ ही घरामध्ये येतच असते. तर त्यामुळे अमावास्या असेल, पौर्णिमा असेल तर त्यावेळेस आपल्या घरातून एक झाडू फिरवा, जेणेकरून काही अशी धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रद्दी. घरामध्ये तुम्ही आजकाल बघा, आपण सगळे मोबाईलवर पेपर वगैरे वाचत असतो, पण तरी पण पेपरची रद्दी म्हणा, दुसरे काही जुने पुस्तकं, मुलांचे स्कूलचे जुने पुस्तकं, अशी रद्दी असेल तर ती पहिले काढून टाका. आपल्याला न्यूजपेपर काही गोष्टींना लागत असतील तुम्ही थोडेसे काढून ठेवा, पण लागतंय म्हणून अगदी त्याचा ढीग तुम्ही साचून ठेवू नका, ठीक आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे जुने कपडे, जुने चप्पल बूट. कपडे बघा, अमुक एक दिवशी अमावास्येला, आता बघा दोन चार दिवसापूर्वीच अमावास्या होऊन गेली. मी प्रत्येक अमावास्येला आमच्या इथे मावशी येत असतात अमावास्या मागायला, त्यांना मी एक काहीतरी मुलीचा टी शर्ट म्हणा, काहीतरी मिस्टरांचा शर्ट, माझे जुने काही कुर्ते वगैरे असतील तर ते एक देत असते. अमावास्येला वगैरे तुम्ही जर वस्त्रदान केलं आणि कपडे पण असेच दान करायचे जे वापरण्यायोग्य आहे, फाटके तुटके कपडे कधी पण दान करू नका. मग ते दान केल्यामुळे, असं कोणाला तरी फाटके कपडे दिल्यामुळे आपल्यावरचा दोष अजून वाढतो. त्यामुळे लक्षात घ्या, प्रत्येक तुम्ही काही जुने कपडे वगैरे घरामध्ये असतील तर ते साचून फाटके कपडे तसे ठेवू नका. फाटके असतील तुम्ही टाकून द्या, आणि जुने कपडे असतील जे तुम्हाला वापरायचे नाही ते तुम्ही कोणाला तरी गोरगरिबांना दान करा. वस्त्रदान सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपले पित्र त्यामुळे खुश होत असतात. यानंतर अजून चप्पल बूट. चप्पल बुटांमध्ये तर सगळ्यात जास्त नकारात्मकता असते, त्यामुळे जे चप्पल बूट तुम्हाला वापरायचे नाही, आपलं स्त्रियांचं बघा कसं असतं, नवीन कपडे दिसले नवीन स्टाईलचे की आपण लगेच घेतो, नवीन चप्पल काही दिसली वेगळ्या स्टाईलची आपण लगेच घेत असतो, जुन्या तशाच थप्पीला पडतात. मग चप्पल दानसुद्धा तुम्ही करत जा. आपण बघा मंदिरामध्ये समजा चप्पल चोरीला गेली तर बरेचसे आपले जुने आजी बाबा म्हणतात की इडापिडा गेली, जाऊ दे, गेले तर काही हरकत नाही. तर त्यामुळे चप्पलांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि आपल्या घरातली इडापिडा घालून टाकण्यासाठी तुम्ही चप्पलांचं दान करत जा. दान म्हणजे दरवेळेस अगदी चपला वाटायच्या असं मी म्हणत नाही, पण ज्या जुन्या चपला आहे, ज्या वापरण्यायोग्य आहे, आपण बघतो सिग्नलवर किती लहान मुलं वगैरे बिना चप्पलचे फिरत असतात, तर त्यांना आपण देऊ शकतो. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे घरामध्ये जर इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे घड्याळ, इस्त्री, काही दुसऱ्या काही तुमचं हे असेल, टोस्टर असेल वगैरे, कुठली मिक्सर असेल, काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या एकतर दुरुस्त करा, वापरायच्या असतील, किंवा त्या काढून टाका. इलेक्ट्रॉनिक वस्तूसुद्धा घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ तर अजिबात घरामध्ये ठेवू नये. एक तर तुम्ही जास्त घड्याळ असतील आणि बंद पडलेलं काही त्यातले असतील तर ते तुम्हाला वापरायचे नसेल तर कोणाला तरी तुमच्या घरी कामाला वगैरे मावशी येतात त्यांना तुम्ही देऊन टाका.
पण बंद पडलेलं घड्याळ जर आपण घरामध्ये ठेवलं तर आपल्या आयुष्याची प्रगती थांबते, कारण आपलं आयुष्य हे घड्याळाच्या काटांवर चाललेलं असतं आणि ते घड्याळ बंद पडलेलं जर आपण घड्या घरामध्ये ठेवलं घड्याळ तर आपल्या आयुष्याची कुठेतरी प्रगती थांबते, आपल्या आयुष्यामध्ये अडथळे येतात. आता हे बघा, लक्ष्मी म्हणजेच पैसा असं नाही आहे की लक्ष्मी म्हणजे आपलं शरीरसुद्धा एक महत्त्वाचं धन आहे. आपलं शरीरसुद्धा चांगलं राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि शरीर तेव्हाच चांगलं राहील जेव्हा आपल्या घरामध्ये स्वच्छ वातावरण असेल. जेव्हा आपण घरामध्ये अशा काही अस्वच्छता ठेवतो त्यामुळे सारखं घरामध्ये आजारपण वगैरे चालू असतं आणि जर आपल्या शरीराने साथ दिली नाही तर आपण पैसा कमवू शकणार नाही आणि आपल्या हातामध्ये कोणी आयतं मायतं आपल्याला आणून देणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, स्वच्छता ठेवण्यामागचं कारण हे सुद्धा आहे. आपल्या शरीराचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला ही स्वच्छता ठेवायची आहे. म्हणून पैसा म्हणजे सगळंच नाही आहे, आपलं शारीरिक आणि मानसिक समाधानासाठी सुद्धा आपल्याला हे सगळं करणं खूप गरजेचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता राहते, कटकटी किंवा छोट्या मोठ्या विनाकारण कुठल्या पण गोष्टीवरून भांडणं वगैरे होत नाही. तर त्यामुळे मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहे. यासोबतच दुसरं बघा, घरामध्ये बघा खराब झालेलं लोणचं, चटण्या वगैरे किंवा खराब कीड लागलेलं धान्य वगैरे हे असेल, हे सुद्धा आपण काढून टाकलं पाहिजे वेळोवेळी. मग आता हे बघा, सगळे सणासुदीचे दिवस आहे, आता होळी आहे, अक्षय तृतीया आहे, गुढीपाडवा आहे, त्यानंतर सण सगळे सुरूच होतात. त्यामुळे बघा आपल्याला प्रत्येक दिवशी काहीतरी सेवा करायची, उपाय करायचे, तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळालं पाहिजे. आपण केलेली सेवा ही फळास गेली पाहिजे. म्हणून बघा मी सुद्धा ही सगळ्या गोष्टी करते वेळोवेळी, माझ्यासोबत तुम्ही पण करा आणि या चुका तुमच्याकडून घडू नयेत याची काळजी घ्या. वेळोवेळी तुम्ही स्वच्छता घ्या, याचा आपल्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम होतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला स्वतःला मनाला खूप प्रसन्न वाटेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.